वाशिम जिल्ह्यातील मानोऱ्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालाय. वादळी वाऱ्यामुळे इजोरी गावामध्ये काही घरांचे पत्रे उडून गेलेत. वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यामध्ये काल संध्याकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली आणि काही भागामध्ये जोरदार वाऱ्यामुळे जनजीवनावर परिणाम झालेला आहे. इजोरी गावात विशेषतः काही घरांचे तीन पत्रे उडून गेलेले आहेत. जिल्हा परिषद शाळेची सुद्धा नासधूस याच्यामध्ये झालेली आहे. पावसामुळे शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळालेला होता, पण जो जोरदार वारा सुटला त्यानं मात्र आता नुकसान केलेलं आहे आणि त्याच्यामुळे सगळ्याच ग्रामस्थांना प्रचंड चिंता वाटते. हे दृश्य आपण इजोरी गावातली पाहतोय. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी देवानंद इंगोले आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. देवानंद, आत्ताची काय परिस्थिती आहे नेमकी आणि गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे या सगळ्याबाबत? मदतीची अपेक्षा गावकऱ्यांना असेल.
सुमारास वादळी वाऱ्यासह मानोरा तालुक्यामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे आणि या वादळी वाऱ्यामुळे आलेल्या पावसात इंझोरी जे गाव आहे हे गाव सर्वात जास्त बाधित झालेलं आहे.
हम्म.
या ठिकाणी घरावरचे काही पत्रे उडालेले आहेत, तर जिल्हा परिषद जी शाळा आहे या शाळेवरचे सुद्धा पत्रे उडून गेलेले आहेत. आता गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांनी तयारी करून ठेवली होती पेरणीची, त्यांच्यासाठी हा दिलासा असणार आहे, कारण आता पेरणीला वेग येण्याची शक्यता आहे, कारण जोरदार असा पाऊस झालेला आहे आणि त्यामुळं आता गावकऱ्यांनी सुद्धा इथल्या परिस्थितीची मागणी केलेली आहे की जे पत्रे उडून गेलेले आहेत ते तात्काळ त्याची दुरुस्ती करावी, नुकसानीचे पंचनामे करावे अशी तिथल्या ग्रामस्थांनी सुद्धा मागणी केलेली आहे.
हम्म.
मात्र दुसरीकडे आता पेरणीला सुद्धा वेग येण्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आजची परिस्थिती सुद्धा आज वाशिम जिल्ह्यामध्ये संपूर्ण ढगाळ वातावरण आहे. आज सुद्धा जिल्ह्यामध्ये सर्वत्र पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. त्यामुळे कुठेतरी आता आज पाऊस येऊन पेरणीला सुरुवात होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे.
हम्म.
गौरी.
धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी. आता सध्याची ही दृश्य आपण मानोऱ्यातली पाहतोय. इजोरी गावामध्ये मोठं नुकसान केलेलं आहे, कारण वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला आणि त्याच्यामुळे अनेक घरांचे पत्रे उडाले. जिल्हा परिषद शाळेचं नुकसान झालेलं आहे. पाऊस आला त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला होता, मात्र जो जोरदार वारा आपण सध्या दृश्यांमध्ये सुद्धा हा पाहतोय त्याच्यामुळे मात्र नुकसान झालेलं आहे आणि आणखी मोठं नुकसान होण्याची भीती सुद्धा वर्तवली जाते. त्याच्यामुळे गावकऱ्यांमध्ये सध्या अजूनही भीतीचं वातावरण आहे. पिकाचं नुकसान होण्याची भीती सुद्धा आहे.